नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा मेनू आहे पावभाजी. त्यासाठी अर्धा किलो बटाटे घेणार आहे आणि तीन टोमॅटो, दोन ढोबळ्या मिरच्या, फ्लावर अर्धा पाव किलो फ्लावर, दोन ढोबळ्या मिरच्या, सिमला मिरच्या, तीन टोमॅटो आणि अर्धा किलो बटाटे. आता आपण हे टोमॅटोचं साल काढून चिरायला घेऊ आणि फ्लावर धुवून घेतलाय, फ्लावर चिरायला घेऊ. टोमॅटो चिरू आपण. फ्लावर चिरून घेऊ. सिमला मिरची भाज्या धुवून घेतल्या, सिमला मिरची चिरायला घेऊ. आपली सिमला मिरची, फ्लावर, टोमॅटो आणि बटाटा चिरून घेतलाय. आता आपण यापैकी हा मायक्रोवेव्ह सेफ बाउल आहे, मायक्रोवेव्हमध्ये आपण सिमला मिरची, फ्लावर आणि टोमॅटो मायक्रोवेव्हमध्ये शिजायला ठेवणार आहे. यात आपण पाणी घालू. आता आपण मायक्रोवेव्हमध्ये ही पावभाजी शिजायला ठेवू.
दहा मिनिटासाठी आपण पावभाजीचे जे फ्लावर, टोमॅटो आणि सिमला मिरची आहे ती शिजायला ठेवली आहे. आता आपण पावभाजीपैकी तीन भाज्या आपण मायक्रोवेव्हमध्ये शिजायला ठेवल्यात आणि बटाटे चिरून साल काढून आपण कुकरमध्ये शिजायला ठेवणार आहे. आता यात आपण पाणी घालू बटाटा शिजायला. आपण आता आधी या कुकरच्या शिट्टीला आतल्या बाजूनी तेल टाकणार आहे थोडंसं, असं थो थोडा तेलाचा थेंब टाकायचा शिट्टीवर आणि कुकरला आतल्या साईडनी इथे वर वरच्या साईडला थोडं तेल लावायचं हाताने, म्हणजे मग भाजी वर येत नाही किंवा पाणी बाहेर येत नाही कुकरच्या शिट्टी होताना. आता आपण झाकण लावून घेऊ कुकरचं. आता कुकरमध्ये पावभाजीसाठीचा बटाटा ठेवला शिजायला, तर ह्याची शिट्टी पहिली होत आली की शिट्टी व्हायच्या आधीच बंद करायचा. बटाटा उकडून झालाय आणि मॅश केलाय मॅशरनी, आणि भाजी पण आपण मॅश करून घेतली आहे.
आता आपण पावभाजी करायला घेऊ. आपण आता गॅसवर कढईत तेल घातलंय, अर्धी वाटी तेल, त्यात ही मॅश केलेली भाजी घालू. फ्लावर, टोमॅटो, शिमला मिरची आणि हा मॅश केलेला बटाटा घालू. अर्धा किलो बटाटा, फ्लावर, मिरची सगळं मिळून दोन किलो झाले. दोन किलोची भाजी होणार आहे. पण आता भाजी शिजवली त्याचंच भाजीचंच पाणी घालू आणि एकदा हलवून घेऊ. मिक्स करू आपण. उकडलेला बटाटा, बटाटा वेगळा मॅश केला वेगळ्या भांड्यात आणि भाजी वेगळ्या भांड्यात मॅश करून घेतली, कारण बटाटा चिकट असतो, त्यात भाजी एकत्र करून मॅश केली तर मॅश होत नाही, त्यामुळे वेगळी घेतली मॅश करायला वेगळ्या भांड्यात. आता आपण यात पाच चमचे पावभाजी मसाला घालू, पाच टीस्पून, दोन चमचे दोन टीस्पून मीठ घालू आपण, दोन टीस्पून तिखट घालू, हळद घालू आणि हिंग घालू. आता यात आपण अजून भाजीचं पाणी घालू शिजवलेलं. गॅस बारीक ठेवू आपण आणि छान हलवून घेऊ. कुकरमध्ये बटाटे शिजवले आणि मायक्रोवेव्हमध्ये भाजी शिजवली, त्यामुळे आपला वेळ वाचला आणि भाजी पटकन झाली. तुम्ही हवं तर कुकर दोनदा लावून किंवा दोन कुकर असतील तर वेगळ्या वेगळ्या कुकरमध्ये भाजी आणि बटाटे शिजवून घ्या.
आता आपण हे छान हलवून घेतलंय. उकळी आणू आपण चांगली याला. थोडं जाडसरच सगळं ठेवलंय, जास्त पूर्ण मॅश नाही केली भाजी आणि बटाटे. भाजी पण थोडी जाडसर ठेवली, म्हणजे छान टेस्ट लागते फ्लावरची मिरचीची भाजीमध्ये. आता मोठा करू गॅस थोडा, आपण मीडियम करू, एकदम लो ठेवला होता. आता आपण याला जरा शिजू देऊ. ही कन्सिस्टन्सी बरोबर आहे. थोडं पाणी घातलं तरी आटणार आहे, कारण बटाट्यात पाणी जिरतं, त्यामुळे आपण अजून शिजवलेलं पाणी घालू शकतो भाजी शिजवल्याचं. आता हे हे बरोबर कन्सिस्टन्सी आहे. आता दोन ते तीन चमचे मीठ घातलंय भाजीला. भाजी आपली आता रेडी आहे. आता आपली भाजी झाली आहे पावभाजी. आता आपण सर्व करायला घेऊ. बटर घालू आपण.
कोथिंबीर घालू. कांदा घालू आपण. ही आपली झटपट होणारी पावभाजी रेडी आहे, टेस्टी पावभाजी. ज्यांनी चा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज करून पहा. धन्यवाद.